तुम्ही तुमच्या प्रियकराची किंवा प्रेयसीची किती काळ वाट पाहिलीये? 2 तास, 3 तास? किती काळ वाट पाहिल्यानंतर जगातल्या सर्वात प्रिय व्यक्तीवर तुमची चिडचिड झालीये? आज आम्ही तुमची भेट घालून देणार आहोत एका सच्च्या प्रेमीशी. त्यानं 1-2 नव्हे, तब्बल 55 वर्ष आपल्या प्रेयसीची वाट पाहिलीये. हाडाचा कलावंत असलेल्या या खऱ्याखुऱ्या व्हॅलेंटाईनचं नाव आहे केकी मूस.
प्रेक्षक हो, मी आता आहे मध्य रेल्वेवरच्या चाळीसगाव स्टेशनच्या बाहेर. माझ्या पाठीमागे ही अत्यंत देखणी टोमदार ब्रिटिशकालीन वास्तू दिसते. ही वास्तू आहे कैकोश्री माणक्याजी मोस म्हणजेच के के मूस या जगप्रसिद्ध चित्रकार, छायाचित्रकार यांच्या स्मारकाची.
केकी मूस जागतिक कीर्तीचे महान छायाचित्रकार, चित्रकार, मातृभक्त आणि त्याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे एक सच्चे प्रेमी. पर्शियन देवता केकुश्रू हिच्यावरून ठेवलेलं केकींचं नाव. मात्र त्यांना प्रिय असलेली देवता होती कलेची आणि प्रेमाची. ते मुंबई सोडून जेव्हा कायमचे चाळीसगावला जायला निघाले तेव्हा त्यांच्या प्रेयसीनं त्यांना सांगितलं होतं, तू पुढे हो, मी मागच्या पंजाब मेलनं चाळीसगावला येते कायमची, आपण सोबत डिनर घेऊ. आपल्या प्रेयसीचं ऐकलेलं हे अखेरचं वाक्य, हेच वाक्य केकींच्या मनात घर करून राहिलं ते 55 वर्ष. आयुष्याची अखेर होईपर्यंत ते आपल्या घरात तिची वाट पाहत राहिले. ती कोणत्याही क्षणी येईल म्हणून त्यांनी तब्बल 55 वर्ष घराबाहेर पाऊल ठेवलं नाही. केकींचा सिद्धांत होता की ज्या गर्भाशयातून हा प्रवास सुरू होतो तिथे मिट्ट काळोख आहे, जिथे हा प्रवास संपतो तिथेही काळोखच आहे.
कदाचित म्हणूनच प्रेमाचा दिवा विझल्यानंतर त्यांनी अंधारात राहणंच पसंत केलं. रेब्रोज रिट्रीट या आपल्या बंगल्याच्या सर्व खिडक्या त्यांनी बंद करून टाकल्या होत्या. सर्वव्यापी सूर्यनारायणालाही जिथे शिरता येत नव्हतं तिथे इतरांची काय कथा. केकी मूस आपल्या कोशात जगत गेले आणि या कोशात त्यांनी कलेचं रेशीम फुलवलं.
ते पंजाब मेलची ते वाट बघायचे आणि पंजाब मेल गेल्यानंतरच ते रात्रीचं जेवण घ्यायचे. ते काही गप्पा माझ्याशी रात्री 2 वाजेपर्यंत मारायचे. म्हणजे रात्री मी 8:30-9ला डबा घेऊन आलो तर रात्री 1:30 वाजे 1 वाजेपर्यंत 1 वाजता पंजाब मेल येते, फ्रंटियर मेल, तिची वाट बघेपर्यंत आम्हाला थांबावंच लागायचं. आणि तोपर्यंतचा जो काळ असायचो तो त्यांची मी सेवा करायचो सगळी. तर त्या काळात ते मला सांगायचे असं. तर एकदा एकदा लहर त्यांची लागली तर मी विचारलं त्यांना, बाबूजी तुम्ही हे पंजाब मेलचा काय संबंध येतो तुमच्या जेवणाशी? की she has promised me that she will follow me by Punjab Mail and we will take dinner together, so I have to wait for her, if you are tired you can go, असं ते म्हणायचे. आणि किल्ला आमचा उघडा राहू द्या म्हणायचे आणि जा म्हणायचे. <laughs> पण मी जायचो नाही.
दिवसभर शांत असलेली हवेली, खिडक्या बंद असलेली हवेली रात्री 1:30 वाजता मात्र अचानक लख्ख प्रकाशित व्हायची व बाबूजी हवेलीच्या सज्जात उभे राहायचे. याच गाडीने मी एक दिवस चाळीसगावला येईल कायमची, या प्रेयसीने दिलेल्या वचनाच्या पूर्ततेच्या न संपणाऱ्या प्रतीक्षेत, अखंड प्रतीक्षेत, अगदी आजन्म. ती येणार नाही हे मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी जाणीव असणार, तरीही तब्बल 55 वर्ष वाट पाहणारे बाबूजी.
जागतिक कलेच्या दुनियेत चाळीसगावला ओळख मिळवून दिली ती केकी मूस यांनी. 2 ऑक्टोबर 1912 रोजी मुंबईतल्या मलबार हिलवर मामाच्या घरी त्यांचा जन्म झाला. वयाच्या 8व्या वर्षी 1920 साली ते कोलकाता मेलनं आई वडिलांसह चाळीसगावला आले. पुढच्या शिक्षणासाठी त्यांचे पाय पुन्हा एकदा मुंबापुरीच्या दिशेनं वळले. विल्सन कॉलेजमध्ये त्यांचं उच्च शिक्षण सुरू झालं. केकींनी अभियांत्रिकीचं शिक्षण घेऊन बांधकाम व्यवसायात उतरावं अशी त्यांच्या मामांची इच्छा होती. मात्र केकींचं मन गुंतलं होतं कलेच्या विश्वात. आईच्या परवानगीनं ते इंग्लंडच्या शॅफिल्ड इथल्या बेनेट आर्ट कॉलेजमध्ये दाखल झाले. तिथे शिक्षण पूर्ण केलं आणि अनेक पारितोषिकही पटकावली. अफाट कल्पनाशक्ती, वास्तवाशी सुसंगत अजोड कलानिर्मिती, अचूक प्रकाश योजना यांच्या समायोजनामुळे केकी मूस हे नाव टेबलटॉप फोटोग्राफीमध्ये गाजायला लागलं. कलाक्षेत्रात प्रतिष्ठित असलेला इंटोलेशन या कलाप्रकाराचा पाया त्यांच्या टेबलटॉप फोटोग्राफीमध्ये आढळतो असं कलाक्षेत्रातले जाणकार म्हणतात.
सध्या कलाक्षेत्रात ग्लॅमरस म्हणून प्रचलित असलेला प्रकार इन्स्टॉलेशन या प्रकाराचा पाया बाबूजींच्या टेबलटॉप या फोटोग्राफीत आढळतो. याच्या अभ्यासासाठी तरुण कलाकारांनी, छायाचित्रकारांनी रेम्ब्राज रिट्रीटला अवश्य भेट दिली पाहिजे.
केकी मूस या अवलियानं चित्रकला, शिल्पकला, फोटोग्राफी, ओरिगामी या प्रत्येक क्षेत्रात डोंगरा एवढं काम करून ठेवलंय. आपल्या प्रत्येक कलाकृतीसाठी लागणारी गोष्ट केकी स्वतः बनवत. या अवलियानं इतकं उत्तुंग काम करून ठेवलंय, त्याचं कलामूल्य इतकं मोठं आहे की जाणकार त्यांचा कलासंग्रह पाहताना देहभान विसरून जातात. मुळातच अत्यंत संवेदनशील असलेला हा कलावंत आपल्या आईच्या मृत्यूनंतर आणखीनच हळवा झाला.
केकी मूस म्हटलं की डोळ्यासमोर येतो त्यांचा भव्य एकांत. त्यांच्या भावविश्वात आई सोडून कोणालाही स्थान नव्हतं. आईनेच त्यांच्यातील कलाकार जोपासला होता. मृत्यूपूर्वी तब्बल 7 वर्ष आई अंथरुणाला खिळलेली होती आणि केकी मूस आईसोबतच.
केकींची ही कलासाधना सुरू असताना त्यांचं लक्ष डाऊन पंजाब मेलवर असायचं. बंगल्याच्या व्हरांड्यातून चाळीसगाव स्टेशनचा फलाट दिसायचा. डोळ्यात प्राण साठवून हा वेडा कलाकार तिची वाट पाहायचा. तू पुढे हो, मी पुढच्या पंजाब मेलनं चाळीसगावला येते, आपण सोबत डिनर करू. तिचं हे वाक्य खोटं कसं होईल? केकी वाट पाहतच राहिले. तब्बल 55 वर्ष. दररोज एखाद दिवशी पंजाब मेल आलीच नाही तर त्या दिवशी ते जेवायचे नाहीत. त्यांचं वाट पाहणं कधीच चुकलं नाही. पंजाब मेल गेली की नंतरच केकी जेवायचे. मग रात्रीचे 12 वाजलेले असोत की 1, त्यानंतर ते आपल्या राजेशाही पलंगावर विराजमान व्हायचे. मांडीवर सतार घ्यायची आणि प्रेयसीच्या विरहात व्याकुळ झालेल्या केकींची बोटं सतारीवरून फिरू लागायची. त्यातून सूर यायचे, ते देखील आर्त विरहाचे. दिवस उजाडेपर्यंत हा कलाविष्कार सुरू असायचा दररोज. आज जिथे 55 मिनिटं प्रेम टिकणं कठीण, तिथे केकींची ही अजब प्रेम कहाणी अधिक उठून दिसते, मनात भरते, डोळ्यातून पाणी काढते.
अलग हम सबसे रहते हैं मिसाले तार तंबुरा, जरा छेड़ने से मिलते हैं, मिला लो जिसका जी चाहे. के के मूस यांचा हा शेर आहे. के के मूस यांची कितीतरी रूपं आपल्याला पाहायला मिळतात. त्यांचे तारुण्यातले फोटो पाहिल्यानंतर हॉलिवूड सिनेमातला हा एखादा हिरो आहे असं भासतं, तर दुसरीकडे के के मूस ज्यांना चाळीसगावकर आदरानं बाबूजी म्हणत, ते बाबूजी या ठिकाणी एखाद्या महान तपस्व्यासारखे आपल्याला भासतात. हिंदू, मुस्लिम, पारसी, ख्रिस्ती अशा अनेक धर्मांचा गाढा अभ्यास असलेला हा थोर कलाकार अत्यंत श्रेष्ठ दर्जाचा सतारवादकही होता. बाबूजींच्या अनेक सतार या ठिकाणी ठेवल्या आहेत. त्यातल्या काही रुद्रवीणा तर त्यांनी स्वतः घडवल्यात.
आपल्या प्रेयसीची वाट पाहत असताना रोज 1 वाजताच्या फ्रंटियर मेलनंतर केकी मूस जेवण घेत आणि त्यानंतर याच खोलीमध्ये रंगायची ती पहाटेपर्यंत सतारेची मैफिल.
रेम्ब्रोज रिट्रीट या त्यांच्या दगडी बंगल्याच्या पहिल्या दर्शनानं आपण त्याच्या प्रेमात पडतो. रेम्ब्रोज या जगप्रसिद्ध पाश्चात्य कलाकारावरून केकींनी या बंगल्याला नाव दिलंय. या बंगल्यातला आर्ट स्टुडिओ आणि डार्क रूम हेच केकींचं विश्व. देखण्या रुबाबदार व्यक्तिमत्वाचा धनी असलेला हा अवलिया कलाकार आपल्या कला साधनेत इतक्या उत्तुंग पातळीवर पोहोचला की अनेक जगप्रसिद्ध व्यक्ती वाट वाकडी करून केवळ त्यांना भेटण्यासाठी चाळीसगावला येत असत. पंडित जवाहरलाल नेहरू, आचार्य विनोबा भावे, बाबा आमटे, जयप्रकाश नारायण, साने गुरुजी, महादेव शास्त्री जोशी, महर्षी धोंडो केशव कर्वे, नावं तरी किती घ्यायची. पण येणाऱ्या माणसाशी केकी कसे वागतील हे त्यांच्या इच्छेवर सर्वस्वी अवलंबून. असा हा मनस्वी कलावंत. चाळीसगावकर केकींना आदरानं बाबूजी म्हणत. एक फोटो पाहून पंडित नेहरूंनी केकींना विचारलं की हा फोटो काश्मीरच्या गुलमर्ग भागात काढलाय का? त्यावर बाबूजींचं उत्तर होतं, मिस्टर नेहरू, हा फोटो मी घरातल्या टेबलावर मीठ पसरून टिपलाय. तेव्हा नेहरूंसकट तिथे असलेले सर्वच अवाक झाले. केकींच्या टेबलटॉप फोटोग्राफीची ही कला होती. त्यांच्या प्रत्येक कलाकृतीमध्ये एक अर्थ दडलाय. आपलं काम करताना प्रचंड कष्ट घेणारा हा कलाकार. कलेचं कोणतंही औपचारिक शिक्षण घेण्यापूर्वी त्यांनी काढलेलं चिनी शैलीतलं बुद्ध जन्माचं चित्र म्हणजे केकी केवळ कलाकार होण्यासाठीच जन्माला आले होते याची साक्षच.
आपल्या प्रेयसीची 50 वर्ष वाट पाहणारे केके मूस या घराच्या बाहेर पडलेच नाही. त्यापूर्वी जगभर फिरणारा, परदेशातून शिकून आलेला, अत्यंत मोठं करिअर डोळ्यासमोर असणारा हा जागतिक दर्जाचा श्रेष्ठ चित्रकार आणि फोटोग्राफर आपल्या प्रेमाकरता त्यानं 50 वर्ष याच खोलीत स्वतःची आत्मकैद भोगली. किती प्रेम, किती उत्कटता आणि भेटण्याची किती आस त्या कलाकाराच्या मनामध्ये असेल याचा विचार केला तरी देखील अंगावरती रोमांच उभे राहतात. जन्मानं पारसी असलेल्या केकी मूस यांचा सर्वच धर्माचा मोठा अभ्यास होता. आपल्या आईची मोठी भक्ती त्यांची आई जिवंत असेपर्यंत त्यांनी केली. आईच्या अनेक वस्तू या ठिकाणी त्यांनी ओळीनं मांडून ठेवल्यात. त्याचबरोबर केकी मूस यांच्या संग्रहामध्ये जगभरातल्या अनेक दुर्मिळ वस्तू देखील होत्या. हा येशू ख्रिस्ताचा पुतळा जवळपास 300 वर्ष जुना आहे.
अनेक शेकडो वर्षांपूर्वीच्या वस्तू त्यांच्या संग्रहामध्ये आहेत. रुद्रवीणा स्वतः ते बनवत आणि अगदी पहाटेपर्यंत दररोज सतार आणि संतूरचा रियाजही नित्यनियमानं करत. माझ्या पाठीमागे हे एक अत्यंत दुर्मिळ असं चित्र आहे, जे चित्रकलेचं कुठलंही प्रशिक्षण घेण्यापूर्वी के के मुसे यांनी चितारलं होतं. आणि प्रेक्षक हो, चायनीज शैलीमधलं हे चित्र आहे ते बुद्ध जन्माचं. अशा या अलौकिक कलाकाराच्या वास्तव्यानं चाळीसगावचा हा परिसर एका अमूल्य ठेव्याचा वारसदार झालेला आहे.
केकींच्या बंगल्यात त्यांच्या रोजच्या वापरातल्या सर्व वस्तू जतन करून ठेवल्यात. केकींचे तारुण्यातले फोटो हॉलिवूड हिरोलाही लाजवतील असे. या अवलियानं आपल्या आयुष्यात कलानिष्ठा आणि एकनिष्ठा काय असते हे दाखवून दिलंय. छायाचित्रातला एखादा क्षण टिपण्यासाठी किती तपश्चर्या केली आहे याचे अनेक किस्से सांगितले जातात. किंबहुना त्यांच्या प्रत्येक फोटोमागे एक कहाणी आहे. घोडा पाण्यात उभा असताना उमटलेलं पाण्यावरचे तरंग मनासारखे आले नाहीत म्हणून वालझिरीच्या डोहात ते सलग 40 दिवस जात होते. अखेर 41व्या दिवशी त्यांना हवी असलेली पोज मिळाली. अशीच कहाणी या फोटोची. जगातल्या अत्यंत मानाच्या फोटोग्राफी स्पर्धेसाठी केकींना छायाचित्र पाठवायचं होतं. मॉडेल मिळत नाही म्हणून ते चिंतेत होते. इतरांप्रमाणे घराबाहेर जाऊन मॉडेलचा शोध घेणं त्यांना शक्य नव्हतं. त्यांनी देवाकडे प्रार्थना केली, मला मॉडेल मिळू दे. सकाळी आंघोळ झाल्यावर केकी आपले लांबलचक केस सुकवत वरांड्यात उभे होते. बंगल्यासमोरून जाणारी पारधी मोळीविकी म्हातारी त्यांनी घातलेला पारशी गाऊन पाहून त्यांना हकीम वैद्य समजली आणि त्यांच्याजवळ आली. मला औषध दे म्हणाली. केकींचा आनंद गगनात मावेना. त्यांनी म्हातारीला खाऊ पिऊ घातलं आणि तिच्या गळ्यात आपल्या आईचा स्कार्फ अडकवला. तिला घराच्या गच्चीवर घेऊन गेले. तिचे 90 फोटो काढले. तिच्याकडची 4 आण्यांची मोळी ठेवून घेतली. तिला 5 रुपये दिले आणि आपल्या डार्करूममध्ये शिरले. पुढचे 24 तास डार्करूममध्ये घालवल्यानंतर सर्व निगेटिव्ह तपासून त्यांनी एक फोटो स्पर्धेत पाठवला. या छायाचित्रानं त्या स्पर्धेत पहिलं पारितोषिक पटकावलं. The which of Chalisgaon या छायाचित्रानं केकींनी आपल्या गुरूंनाही मात दिली.
अत्यंत कलामग्न असलेल्या बाबूजींना संगीताची अतिशय आवड. सतार, संतूरचा ते नियमित रियाज करत. 1,500 ते 2,000 अत्यंत दुर्मिळ शास्त्रीय संगीताच्या रेकॉर्ड्स, 4,000 ग्रंथ असलेली लायब्ररी रेब्रॉट रिट्रीटमध्ये आहे. त्यात अनेक दुर्मिळ संदर्भ ग्रंथांचा समावेश आहे. इंग्रजी आणि उर्दू कवितांची अनेक पुस्तकं त्यांच्या संग्रहात आहेत. बाबूजींचा सर्वच धर्माबाबत गाढा अभ्यास. जन्मानं पारशी असले तरी सर्वच धर्माच्या थोर विभूतींशी त्यांचा संपर्क होता. आध्यात्मिकदृष्ट्या केकी समृद्ध होते. रमण महर्षी, श्री चंद्रकिरणजी महाराज, साईबाबा यांच्यावर त्यांची नितांत श्रद्धा होती. भगव्या वेशातलं स्वतः केकींनी रेखाटलेलं भव्य पेंटिंग त्यांच्या राजेशाही पलंगावर त्यांच्या रुद्रवीणेसह ठेवलंय. या महान कलाकारांकडून अनेक जण शिकून गेले. पद्मश्री राम सुतार हे बाबूजींचे शिष्योत्तम. बाबूजींच्या घरात असणारी गंगा यमुना ही शिल्प पद्मश्री सुतारांनी साकारलेली. माझ्या घरात कलेच्या रूपानं सरस्वतीचा वास आहे. गंगा यमुना असल्या म्हणजे भारतीय संस्कृतीचा अनोखा संगम होईल या भावनेतून बाबूजींनी हिंदू धर्मग्रंथाचा अभ्यास करून सुतार यांना मार्गदर्शन करून ही शिल्प घडवली.
मला माझ्याकडे या दोन विंडो आहे, तर या विंडोबरोबर मला दोन मूर्त्या करून द्या. मी ते ॲक्सेप्ट केलं आणि <clears throat> मी जे नोकरीला होतो आर्किओलॉजी डिपार्टमेंट, मी रजा घेतली एक महिन्याची. एक महिन्यात त्यांच्याचकडे राहून, त्यांच्या घराच्या पाठीमागे रूम होती, त्या रूममध्ये राहत होतो. मिसेस पण राहत होती माझी, आम्ही बरोबर होतो. तिथे राहून मग ती गंगा यमुनाची मूर्ती केली. अशा तऱ्हेने त्या मूर्त्या म्हणजे मी माझं खरोखरच खूप बारकाईने मी काम केलं. अतिशय माझ्या दृष्टीने पण ती उत्तम झाली, त्यांना पण ती खूप आवडली. या काळामध्ये त्यांचं पोर्ट्रेट पण केलं. त्यांना समोर बसून मी त्यांचा बस तयार केला, तो पण त्यांना खूप आवडला. अशा रीतीने तिथे राहून या काळामध्ये माझ्याकडून त्यांच्याकरता या मूर्त्या झाल्या.
ओरिगामी या कलाप्रकारात बाबूजींच्या 5000हून अधिक कलाकृती आहेत. सध्या केकी मूस कलादालनाचं काम विश्वस्तांकडून पाहिलं जात आहे. गेली अनेक वर्ष या विश्वस्तांनी सेवाभावानं बाबूजींची वास्तू आणि त्यांच्या वस्तू जपल्या आहेत. त्यासाठी प्रसंगी पदरमोड सुद्धा केली आहे. इतक्या वर्षांनी या संस्थेला शासनाकडून 3 कोटींचा निधी मिळालाय. केकी मूस यांच्या बंगल्याच्या आवारातच आता भव्य आर्ट गॅलरी तयार केली जाणार आहे.
सरकारची याला ग्रँट नाही, पण अलीकडेच या गॅलरीकरता आमच्या आमदारांनी 2.5-2.75 कोटी रुपये मंजूर केलेले आहे आणि नवीन कलादालन त्या ठिकाणी उभारणीचं काम सुरू आहे. संस्थेचे उद्दिष्ट असं आहे की जागतिक लेवलची ही मूसाहेबांची जी कला आहे, जी जगप्रसिद्ध आहे, तिचा आणखीन विकास व्हावा आणि जास्तीत जास्त चाळीसगावचं वैभव वाढावं, हीच आमची इच्छा आहे.
गेली 27 वर्ष ही संस्था आम्ही प्राणाप्रमाणे चालवलेली आहे आणि मूस साहेबांची जी अद्वितीय अलौकिक अशी जी कला, त्यांचा कलानिधी आहे, हा कलानिधी जोपासण्याचं काम या विश्वस्त मंडळाकडनं झालेलं आहे. आम्ही फार काही त्याचा विकास करू शकलो नसलो तरी त्याचं जतन करून ठेवण्यासाठी आम्ही प्राणपणाने काम केलेलं आहे आणि त्याच्यात आम्ही यशस्वी झालेलो आहे.
थोडी थोडकी नाही तर तब्बल 55 वर्ष त्यांनी प्रेयसीची वाट पाहिली. चालता येत नव्हतं, हात थरथरायचे. तरीही हा म्हातारा पंजाब मेलची वेळ झाली की दरवाजाशी जायचा. प्रेयसी येईल म्हणून रोज फुलांचा गुच्छ तयार करायचा. ती का आली नाही याचं उत्तर त्याला कधीच मिळालं नाही. पण त्यानं तिची वाट पाहणं सोडलं नाही. 31 डिसेंबर 1989, जेव्हा जग नव्या वर्षाच्या उंबरठ्यावर होतं, त्यावेळी तो जगाचा निरोप घेऊन निघून गेला. पारशी पद्धतीनुसार सायलेन्स टॉवरमध्ये त्याचे अंत्यसंस्कार झाले नाहीत, तर त्याच्या रेब्रॉज रिट्रीट या त्याच्या बंगल्यातच त्याची समाधी झाली. आजही रोज रात्री पंजाब मेल येते आणि केकी मूस समाधीस्थ होऊनही तिचीच वाट पाहत असतो. Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.